संजय नगर भागातील नाली तुंबल्याने पाणी घरात घुसून संसार उपयोगी साहित्याचे मोठे नुकसान. तातडीने मदत करा या मागणीसाठी राष्ट्रवादीचे ठिय्या आंदोलन. रेणापूर शहरातील संजयनगर भागातून जाणारी नाली तुंबल्यामुळे या नालीचे पाणी या भागातील राहणाऱ्या नागरिकांच्या घरात घुसल्याने अन्नधान्यासह संसार उपयोगी साहित्याचे मोठे नुकसान झाले. या नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ मदत देण्यात यावी. संजयनगर भागातील पाण्याबाबत कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात यावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने लातूरात तालुका अध्यक्ष बालाजी कदम यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी 24 जून रोजी रेणापूर तहसील कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन करण्यात आले व तहसीलदार तथा नगरपंचायतीच्या प्रशासक यांच्याकडे निवेदन देण्यात आले. याबाबत तात्काळ मदत देण्यात येईल असे आश्वासन तहसीलदार यांनी दिल्यानंतर ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आले. पावसाळा सुरू होऊन 3 आठवडे झाले आहेत. या रेणापूर शहरासह तालुक्यात 3 ते 4 वेळा अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमुळे शहरात चारही वेळा अनेक भागात नाल्या तुंबल्याने नाल्याचे पाणी घरात घुसल्याने मोठे नुकसान झाले. तसेच शहरातील संजयनगर भागातून एक मोठी नाली वाहते. ही नाली तुंबल्याने 5 ते 6 वेळा नाल्या शेजारील घरात अचानक पाणी घुसल्याने घरातील अन्नधान्य व संसार उपयोगी वस्तूचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे नागरिकांना मोठ्या संकटाचा सामना करावा लागत आहे. दरवर्षी संजयनगर भागातील घरात पाणी घुसल्याने मोठे नुकसान होते. मात्र प्रशासनाच्या वतीने तात्पुरती उपाययोजना केली जाते. पुन्हा पावसाळ्यात तीच अवस्था निर्माण होते. दरम्यान पावसाने नुकसान झालेले घरांचे पंचनामे करून तात्काळ मदत देण्यात यावी व पाण्याची कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात यावी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने तालुका अध्यक्ष बालाजी कदम यांच्या नेतृत्वाखाली संजयनगर भागातील नागरिकांसह सोमवारी 24 जून रोजी सकाळी 11 वाजता रेणापूर तहसील कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन करण्यात आले व तहसीलदार तथा नगरपंचायतीच्या प्रशासक यांच्याकडे निवेदन देण्यात आले. याबाबत तात्काळ मदत देण्यात येईल असे आश्वासन तहसीलदार मंजुषा यांनी दिल्यानंतर ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी बालाजी कदम यांच्यासह संदीपान देशमुख, श्रीमंत काळे, अण्णासाहेब चिल्लरगे, मुस्सा सय्यद, पाशाभाई फरीद, निजाम पटेल, गोविंद यलंगफळे, बापू पवार, मुस्तफा सय्यद व जलील कुरेशी, मनीषा राजे, प्रवीण बस्तापुरे, भारत आकनगिरे, हरिश्चंद्र आकडे, जनार्दन लोकरे, दिनेश बस्तापुरे, नरसिंग आकनगिरे, उत्तम आकनगिरे, शिवाजी आकनगिरे, रंगनाथ भोकरे, भारत लोकरे, निखिल कातळे, विकास माने, बाळासाहेब कातळे, सुधाकर राठोड, खंडेराव राजे, महेश कातळे, नागनाथ इगे यांच्यासह उपस्थित होते. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.
मागण्या पूर्ण करा.
या शासनाचा, या शासनाचा, आमच्या मागण्या.
इथल्या शेतकऱ्यांनी, गावकऱ्यांनी काय करायचं? जर रातोरात नुकसान झालं तर संध्याकाळी 12 वाजता त्या शहरामध्ये पाणी घुसले, 12 वाजता कोणी फोन उचलायला तयार नाही. त्या जनतेने काय करायचं? कुणाकडे व्यथा मांडायची आपल्या? अधिकाऱ्यावर कुठलं काम राहिलं नाही. अधिकारी येणार, बघणार, निघून जाणार. त्या रात्री 12 वाजता लहान लेकरं आहेत, रात्री सर्व वगैरे त्या ठिकाणी काय करणार त्या लोकांनी?
जर यांनी हे तुमचं सुविधा करून नाही दिलं तर पुढचं पाऊल काय असेल?
पुढचं पाऊलमध्ये आम्ही रास्ता रोको करणार. यानंतर एक 5-6 दिवसात त्यांची वाट पाहणार, नाही तर तहसील कार्यालयावर मोठा मोर्चा करण्यात येईल.